मराठा समाजामधला एक वर्ग आहे की जे निजामी मराठा जो आहे आणि रयतेतला मराठा जो आहे, हे जोपर्यंत मराठा समाज ऐकत नाही, स्वीकारत नाही, तोपर्यंत मराठ्यांना न्याय मिळणार नाही अशी असणारी परिस्थिती आहे. निजामी मराठे जे आहेत ते निजामबरोबर राहिलेले आहेत आणि रयतेतले मराठे जे आहेत ते शिवाजी महाराजांबरोबर राहिलेले आहेत. सोळाव्या शतकातलं भांडण बावीसाव्या शतकामध्ये सुद्धा चालले अशी असणारी परिस्थिती आहे. सत्तेमध्ये बसलेला पूर्णपणे हा निजामी मराठा आहे आणि निजामी मराठा हा काही रयतेतल्या मराठ्याला आरक्षण देण्याच्या मनस्थितीत नाही. हे जेवढ्यात लवकरात लवकर इथे रयतेतल्या मराठ्याच्या डोक्यामध्ये शिरेल आणि लग्नाच्या भाषेमध्ये म्हणायचं झालं तर निजामी मराठ्याकडून जोपर्यंत तो फारकत घेत नाही तोपर्यंत रयतेतल्या मराठ्यांना आरक्षण मिळणार नाही आणि न्यायही मिळणार नाही. दोन गोष्टीने आहे, एक तर आरक्षणही नाही आणि दुसऱ्या बाजूला हा जो रयतेतला मराठा जो आहे तो दोन तीन चार पाच एकरवाला आहे. रयतेतल्या मराठ्यांमध्ये असणारा श्रीमंत मराठा नाही. आणि म्हणून आपण बघत असाल की देशभरामध्ये सपोर्ट प्राईस जो आहे, मिनिमम सपोर्ट प्राईस शेतीला जाहीर केला जातो, त्याच्या संदर्भातला कायदा करावा, त्याच्या संदर्भातला कायदा करावा ही जी मागणी आहे ही मागणी सुद्धा निजामी मराठा स्वीकारत नाही अशी असणारी परिस्थिती आहे. आणि फारकत घेतल्याशिवाय या रयतेतल्या मराठ्याला त्याची आर्थिक आणि सामाजिक परिस्थिती सुधारणार नाही अशी परिस्थिती आहे. मी सामाजिक ह्याच्यावरती बोलत नाही, परंतु आज हा जो रयतेतला मराठा जो आहे, सामाजिक परिस्थिती एवढी वाईट झालेली आहे की पूर्वी विसाव्या, बावीसाव्या, पंचवीसाव्या वर्षी रयतेतल्या मराठ्यांच्या मुलीचं मुलाचं लग्न होत होतं, पण आज तिशी ओलांडली असली तरी लग्न होत नाही अशी असणारी परिस्थिती आहे. तेव्हा हा रयतेतल्या मराठ्यांचा सामाजिक प्रश्न आहे. तो सामाजिक प्रश्न निजामी मराठा हा काय मान्य करायला तयार नाही आहे. कारण का निजामी मराठ्याला माहीत आहे की ज्या दिवशी आपण यांचे प्रश्न सोडवले तर आपल्या हातातली सत्ता गेली आणि रयतेतल्या मराठ्याच्या हातामध्ये सत्ता जाईल, या भीतीपोटी रयतेतला मराठा हा दरवर्षी लंगडत, रडत, झुरळत आयुष्य जगेल हेच या ठिकाणी पाहिलं जाते. तेव्हा आता असणारा रयतेतल्या मराठ्याने ठरवायचं आहे की त्यांना बदल पाहिजे आहे की नको आहे. ओबीसीच्या लढ्यामध्ये आम्ही ओबीसीबरोबर आहोत, वंचित बहुजन आघाडी, तर का आम्हाला ओबीसीलाही न्याय द्यायचा आहे आणि रयतेतल्या मराठ्यालाही न्याय द्यायचा आहे. फसवा फसवीचा खेळ आम्हाला काही करायचा नाही आहे.
सर, एकीकडे आपण हा मोर्चा काढताय, मात्र जरांगे पाटलांनी पुन्हा रस्त्यावर उतरण्याची भाषा केली. ते असं म्हणतात की शिंदे समिती कुणबी नोंदी शोधत नाही.
असं आहे. त्याच्यामध्ये जरांगेचं आंदोलन चुकीचं आंदोलन आहे. ते रयतेतल्या मराठ्यांवरती फक्त लोकसंख्येवरती चालतं, पण त्याचा असणारा सगळा निधी जो आहे हा निजामी मराठा पुरवत असल्यामुळे जरांगे पाटील सुद्धा ज्याला आपल्याला म्हणता येईल की रयतेतल्या मराठ्यांचा प्रतिनिधी नाही, तो या निजामी मराठ्यांचा प्रतिनिधी आहे. त्याच्यामुळे ज्या तऱ्हेनं ओबीसीची अवस्था झालेली आहे की त्यांच्याकडे एकही नेता असा नाही की जो ओबीसीसाठी लढू शकतो, त्याच पद्धतीने इथे निजामी मराठा याच्याकडे लीडरशिप आहे, परंतु रयतेतला मराठा जो आहे त्याच्याकडे लीडरशिप नाही आणि म्हणून दोघंही गोटांगळ्या खातायत अशी परिस्थिती आहे.